नमस्कार, मी धनश्री तुकदेव. मी सेवानिवृत्त शिक्षिका आहे. इथे वसंत विद्यालय आहे गडचिरोलीला. इथून सेवानिवृत्त होऊन मला 12 वर्ष पूर्ण झालेली आहे. तर मी आपला काही मोठी कवयित्री नाही आहे, पण छंद म्हणून मी आपला सेवानिवृत्तीनंतर जोपासला आहे. आता मला वाटते माझ्या वयाचे इथे तर नाहीच आहे, पण जवळपासही माझ्या वयाचे नाही आहे. इथे सगळे माझे तरुण मित्रमैत्रिणी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते माझ्या कवितेची पार्श्वभूमी तुम्हाला थोडी सांगावी, नाहीतर काय होईल की तुम्ही सगळे कॉन्व्हेंट संस्कृतीतून आलेले आहे आणि मराठी थोडी माझी क्लिष्ट राहील, म्हणून माझ्या कवितेची पार्श्वभूमी तुम्हाला मी थोडक्यात सांगत आहे. काय होते, खरं तर हे वातावरण तुमचं प्रेम कवितांचं वगैरे असावं असं मला वाटते, पण माझी जी कविता आहे ती थोडा वेगळा विषय आहे, पण मात्र जीवनाचं सत्य त्याच्यात सांगितलेलं आहे. एका ठराविक वयानंतर, जवळपास 60 वर्षानंतर जो घरातला मनुष्य आहे, स्त्री किंवा मनुष्य, ती थोडी अडगळ होते घरात. थोडंसं नवीन लोकांना थोडीशी अडगळ वाटते. आणि त्याही नंतर जेव्हा मी आता मी 70 वर्षाची आहे तर मी थोडंफार करू शकते, पण काही वर्षानंतर इतकी अडगळ होते की त्या व्यक्तीचा घरातले लोक तिरस्कारही करू लागतात किंवा काही लोकांना चांगले अनुभव येतात, असं अपवाद प्रत्येक गोष्टीला असतात. तर त्यावर आपण मरण जे करतो ते 14 दिवस करतो. आणि 14 दिवस का बरं करतो की पहिले जो पहिल्या दिवशी आपण जातो तो आपण देहाला निरोप देतो, देहाला. आणि आत्मा जो असतो मनुष्याचा तो 13 दिवसपर्यंत घरात बसलेला असतो. मग तो काय पाहतो की जिवंतपणी मला कसं वागवण्यात आलं आणि मेल्यानंतर कसं वागवण्यात आलं, त्यात किती फरक आहे हे तो पाहतो. आणि हाच आत्मा तुम्हाला आत्मकथा सांगत आहे की मला त्यावेळी कसं वागवलं आणि आता कसं वागवत आहे. म्हणजे तुम्हाला आता सर्वांना माझी कविता समजेल, पार्श्वभूमी सांगितल्याशिवाय समजली नसती. कवितेचं नाव आहे मरणोत्सव. मरणोत्सव हा मरणोत्सव चालतो 14 दिवस, जेव्हा ज्यावेळी आत्मा घराच्या बाहेर जातो. 13 दिवसानंतर आत्मा घराच्या बाहेर जातो, पण तो आत्मा 13 दिवसपर्यंत जिवंतपणी कसं वागवलं आणि मेल्यानंतर आपल्याला कसं वागवतात ही तुलना करतो आणि ते तुम्हाला सांगत आहे. कवितेचं नाव आहे मरणोत्सव. अंत्ययात्रेसाठी माझ्या आप्त सर्व झाले गोळा. अंत्ययात्रेसाठी माझ्या आप्त सर्व झाले गोळा, कसा चालला हो माझ्या मरणोत्सवाचा सोहळा.
थरथरत्या या पायांनी काटेरी रस्त्यातुनी, थरथरत्या या पायांनी काटेरी रस्त्यातुनी, आधाराविन चालत होतो अनवाणी अन दिनवाणी. मेल्यावरती म्हणती याला खांद्यावर उचला, कसा चालला हो माझ्या मरणोत्सवाचा सोहळा. शमविण्या भूक पोटाची फिरलो मी दारोदारी, शमविण्या भूक पोटाची फिरलो मी दारोदारी, कुणीही देईना पोटाला पुरेशी ती भाकरी. तेरवीला करती माझ्या खीर आणि शिरा, कसा चालला हो माझ्या मरणोत्सवाचा सोहळा. धरुनिया आस प्रेमाची बिलगलो प्रत्येकाला, धरुनिया आस प्रेमाची बिलगलो प्रत्येकाला, धिक्कारुनी सर्वांनी की दूर मला हो लोटला. आता मात्र म्हणती याचे सुतक हो पाळू चला, कसा चालला हो माझ्या मरणोत्सवाचा सोहळा. भाताचा एकही दाणा दिला नाही पोटासाठी, भाताचा एकही दाणा दिला नाही पोटासाठी, शेर शेर दाणे माझे पिंडदान करण्यासाठी. भाताचा एकही दाणा दिला नाही पोटासाठी, शेर शेर दाणे माझे पिंडदान करण्यासाठी. पाखंडी हे म्हणती कसे शिवला पिंडाला कावळा, कसा चालला हो माझ्या मरणोत्सवाचा सोहळा. अन्न नाही वस्त्र नाही अशी काढली जिंदगी, अन्न नाही वस्त्र नाही अशी काढली जिंदगी, पण मोठ्या थाटात करीती आता माझी बिदागी. म्हणती नव्या वस्त्रासाठी वर्गणी करा रे गोळा, कसा चालला हो माझ्या मरणोत्सवाचा सोहळा. पाहुनी ते दुःख माझे कुटाळ माना वेडाविती, पाहुनी ते दुःख माझे कुटाळ माना वेडाविती, आप्त ज्यांना म्हणत होतो तेही दुरुनी हासती. पाहुनी ते दुःख माझे कुटाळ माना वेडाविती, आप्त ज्यांना म्हणत होतो तेही दुरुनी हासती. ते आता शोकात सारे अश्रुढाळी ढळढळा, कसा चालला हो माझ्या मरणोत्सवाचा सोहळा. नशिबानं केली होती दैना, नशिबानं केली होती दैना, कणवतही ना आला कुणा. नशिबानं केली होती दैना, कणवतही ना आला कुणा. आत्म्यास माझी शांती मिळावी, आत्मास माझ्या शांती मिळावी म्हणून आता प्रार्थना. पाहुनी ये सारे तमाशे आत्माही माझा गहिवरला, कसा चालला हो माझ्या मरणोत्सवाचा सोहळा, कसा चालला हो माझ्या मरणोत्सवाचा सोहळा.